विठ्ठल कस पडलं आणि मग पंढरपूरला विठ्ठुरायाची आणि रुक्मिणीची मूर्ती एकत्र कनाचीच आठवली त्याला राधा राधेला केले जादूने जिवंत काय झाली त्याला प्रेम बाधा समोरून आली रुक्मिणी कृष्णा संग राधास पाहिली डोळे झाले लाल लाल म्हणे कृष्ण सोडूनच आले कुठे गेली रुक्मिणी ठाऊक कृष्ण भटक तिला शोधत होऊन व्याकुळ भाऊक पोहोचला बाई कृष्ण शोधत तिरी चंद्रभागेच्या आणि रुक्मिणी दिसली दिंडी रवनाथ पंढरीच्या कृष्ण म्हणवी रुक्मिणीस रुक्मिणी पण ती फार म्हणतो कसा अग रुक्मिणी कसा करू मी तुझ्या विना वैकुंठाचा संसार रुक्मिणी नाराज त्यातच कृष्णास आठवे भक्त एक थो थोर नाव त्याचे कुंडली कर हे ते पोर राजा घरी आली कृष्णाची दबई सवारी मुंडलिक करीत आई-बापाची सेवा ठून उभा विटेवर कृष्णाला धरी वाट पाहता पाहता कृष्णाची मूर्ती राहिली विटेमुळे विठ्ठल त्यासी प्रचती झाली अठ्ठावीस युगे झाले लांब उभी नी रुक्मिणी रुसवा तो घरी अवघ्या भूमंडळात संसार बघत विठ्ठल उभा विटेवरी भूमंडळी मडे विठ्ठलास बाप आणि रुक्मिणी सई अडबोला हे जय जय